नमस्कार, आज आपण बनवणार आहे सुकं खोबरं आणि खव्याची मऊ लुसलुशीत बर्फी मिठाई. चला तर मग तयारी करू आपण. त्यासाठी लागणारे साहित्य: खवा 1 वाटी, खोबऱ्याचा कीस 1 वाटी आणि साखर अर्धी वाटी, इलायची पावडर, तूप, ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट्समध्ये तुम्ही बदाम घेऊ शकतात किंवा पिस्ता घेऊ शकतात आणि थोडंसं दूध. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. गॅस पेटवून घेतलेला आहे, कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यात मी जो आपण नारळाचा किस घेतला होता, खोबऱ्याचा किस, तो टाकून घेणार आहे. आणि हा हलकासा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. त्याचा कलर नाही चेंज होऊ द्यायचा आहे, अगदी नॉर्मल नॉर्मल भाजायचा आहे. या पद्धतीने आपला किस भाजून झालेला आहे. त्यात आपण खवा टाकून घेणार आहोत आता. खवा छान मिक्स करून घ्यायचा आहे त्यात. यात आपल्याला थोडंसं दूध टाकून घ्यायचं आहे, म्हणजे खवा लवकर मिक्स होईल आपला. मी ही रेडीमेडच खोबऱ्याची पावडर घेतली होती, तुम्ही घरी बनवू शकतात. या पद्धतीने मिक्स झालेला आहे. त्यात आपण आता साखर टाकून घेणार आहे. साखर तुमच्या आवडीनुसार टाकायची, तुम्हाला कसं गोड पाहिजे ते. ही साखर विरघळेपर्यंत असंच फ्राय होऊ द्यायचं आहे आपल्याला. साखर मेल्ट झाली आपली, त्यात आपण इलायची पावडर टाकून घेणार आहोत आणि 1 चम्मच तूप पण टाकून घेणार आहे.
आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इलायची पावडर तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकू शकता तुम्ही, तसं काही नाही, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकतात. या पद्धतीने मिश्रण तयार झालेलं आहे आपलं. गॅस बंद करून देणार आहे मी आता. जे की आपण बदाम घेतले ते कट करून घेणार आहे मी. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ज्या शेपमध्ये पाहिजे तसे कट करू शकतात तुम्ही. मी या पद्धतीने पातळ काप करून घेणार आहे त्याचे. पद्धतीने मी सगळे काप करून घेतलेले आहेत. मी एक चौकोनी भांडं घेऊन घेतलेलं आहे. तुमच्याकडे चौकोनी भांडं नसेल तर तुम्ही एखादी प्लेट घेतली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. त्यात जे आपण खोबऱ्याचं खव्याचं मिश्रण केलेलं होतं ना, ते मी टाकून घेणार आहे. आता थोडंसं तूप लावून घेणार आहे त्याला. तूप लावून घ्यायचं आहे त्याला. तूप लावण्याच्या नंतर हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे त्यात. झटपट होते ही रेसिपी. कोणी पाहुणे येणार असले, तुम्हाला स्वीट नसलं घरात किंवा शॉप वगैरे नसलं जवळपास तरी करू शकतात तुम्ही. या पद्धतीने सेट करून घ्यायचे आहे. तुम्हाला किती जाड पाहिजे त्याच्यावरती डिपेंड आहे ते. मी एक ग्लास घेतलेला आहे, तुम्ही वाटी घेऊ शकता. थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे त्याला खाली या पद्धतीने. तूप लावल्याच्या नंतर असं प्लेन करून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे दिसायला छान दिसते.
या पद्धतीने मी वड्या सेट करून घेतलेल्या आहेत. याला 10-15-20 मिनटं असंच राहू देणार आहे मी. 15-20 मिनिटाच्या नंतर कट करून घेऊ आपण. चला तर मग आता आपण कट करून घेणार आहोत वड्या. तुम्हाला कुठल्या शेपमध्ये पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही असं लाईन देऊन घ्यायच्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत होतात ह्या वड्या, खायला पण खूप छान लागतात. आता याच्यावरती मी बदाम लावून घेणार आहे असे. अगदी 15 मिनिटात होणारी डिश आहे ही. या पद्धतीने आपली खोबऱ्याची बर्फी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच तुमच्या पुढे मी नवनवीन रेसिपी घेऊन येत जाईल. चला तर मग भेटू नवीन रेसिपीमध्ये.